आता पन्नासच्या जवळील संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत असं म्हटलं होतं. त्यात आपण काल पाहिलं होतं की समजा सत्तेचाळीसचा जर वर्ग करायचा असेल, हं सत्तेचाळीसचा वर्ग, तर सत्तेचाळीस म्हणजे होते पन्नास मायनस तीन. जे मायनस करतो त्याचा आपण काय घेतो वर्ग. ठीक आहे. पन्नासच्या अर्धी आपण करतो पंचवीस, म्हणजे पन्नासच्या अर्धी म्हणजे निमपट ते होते पंचवीस, पंचवीस मायनस तीन आणि तीनचा वर्ग किती येते नऊ. पण इकडच्या पार्टमध्ये दोन अंकी संख्या घेणे झिरो नऊ. आता पंचवीस मधून तीन गेले किती राहिले बावीस झिरो नऊ, म्हणून सत्तेचाळीसचा वर्ग झाला आपला बावीस झिरो नऊ असं म्हटलं. ठीक. आता समजा परत एक संख्या घेतली, समजा असं म्हटलं की चौपन्नचा वर्ग, ठीक आहे, पन्नासच्या जवळची मेथड आहे. चौपन्न म्हणजे होते पन्नास प्लस चार, जे प्लस करतो त्याचा वर्ग घेतो square. पन्नासच्या अर्धी पंचवीस प्लस चार आणि चारचा square सोळा, पंचवीस आणि चार हे होते एकोणतीस, है ना. म्हणजे आपल्या गणिताचं उत्तर येते एकोणतीस सोळा, हा होईल चौपन्नचा वर्ग. अशा पद्धतीनं आपण पन्नासच्या जवळील संख्यांचा वर्ग काढतो. मग समजा एखादी संख्या परत आपण अशी म्हटली की समजा सदुसष्टचा वर्ग सिक्स्टी सेवन square, है ना, काय होते सदुसष्ट म्हणजे पन्नास प्लस किती होत आहे सतरा आणि इकडे सतराचा वर्ग square, है ना. जे प्लस करतो किंवा मायनस करतो त्याचा वर्ग आपण इकडच्या पार्ट मध्ये घेतो, है ना. ठीक. मग नेहमी पन्नासच्या अर्धी पंचवीस प्लस सतरा आणि सतराचा वर्ग टू एट नाईन. ओके ठीक. आता पंचवीस आणि सतराची बेरीज करू, सात आणि पाच बाराशे दोन आणि किती होते बेचाळीस आणि हा होते टू एट नाईन. ओके ठीक. मग इकडं किती अंकी संख्या पाहिजे दोन अंकी. मग हा दोन इकडे जाऊन काय करायचा प्लस बेचाळीस आणि दोन किती होते चौवेचाळीस एकोणनव्वद, हा होईल आपला सदुसष्टचा वर्ग. नक्की जसं इकडं आपण पुढे गेलो तसंच अजून एक संख्या आपण मागची घेऊ. समजा आपण असं म्हटलं अडतीसचा square, ठीक आहे, अडतीस म्हणजे काय होतं रे पन्नास मायनस बारा, है ना, म्हणजे इकडे कितीचा वर्ग बाराचा वर्ग square. पन्नासच्या अर्धी करतो आपण पंचवीस मायनस बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेरा एकशे चौवेचाळीस, पण या एकचं काम आहे का नाही, म्हणून चौदा चौवेचाळीस हा होईल आपल्या अडतीसचा वर्ग. अशा पद्धतीनं आपण पन्नासच्या जवळील संख्यांचा वर्ग काढतो. शंभरच्या जवळील संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत.
मग शंभरच्या जवळ संख्या म्हणजे जसं आपण असं म्हणू की सत्त्याण्णवचा वर्ग, नाईन्टी सेवन square, सत्त्याण्णवचा वर्ग शंभरच्या जवळ आहे, है ना? ठीक. आणखी परत मागे येऊ आपण, त्र्याण्णवचा वर्ग, है ना? ठीक. आणखी परत मागे येऊ आपण, असं म्हणू की शहाऐंशीचा वर्ग. ओके, ठीक. मग हे एक एक संख्या का घेतली, मग बाकीच्या तुम्ही करू शकता सॉल्व. म्हणजे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, इकडे ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, त्यातली मी एक एक घेऊन सांगतो. ओके, ठीक. आता ज्या पद्धतीने मागं आलो तसंच मग पुढे जाऊ आपण. जसं एकशे दोनचा square, आणखी परत पुढे जाऊ एकशे सातचा square, परत आपण इकडे पुढे जाऊ जसं समजा एकशे कोणते घ्या ना चौदाचा square घेऊ, है ना. म्हणजे शंभरच्या जवळ संख्या असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा, है ना? ठीक. मग आता हा सत्त्याण्णवचा वर्ग आहे, सत्त्याण्णव म्हणजे शंभर मायनस किती, तीन. मग सेम मग शंभर मधून किती मायनस करू, तीन. ओके, जे मायनस केलं किंवा प्लस केलं त्याच्या इकडच्या पार्टमध्ये काय घेऊ, वर्ग. झालं. सेम पन्नासची मेथड आहे मग, है ना? ठीक. पण पन्नासच्या मेथडमध्ये काय करत होतो, पन्नासची अर्धी. मग शंभरच्या मेथडमध्ये शंभरची अर्धी आपण करू नाही. ठीक आहे, ओके. मग इथं काय करायचं पहा, या शंभरच्या जागेवर किती लिहायचे, सत्त्याण्णव मायनस तीन, तीनचा वर्ग. मी प्रत्येक बॅचला पहिले हे शिकवतो, ठीक आहे. हे याच्यासाठी शिकवा लागते कारण तुमचा हा बेस आहे, हा जर पक्का असेल तर पुढे जाता येते आपल्याला. ठीक, ओके. आता सत्त्याण्णव मधून तीन गेले किती रे, चौऱ्याण्णव, तीनचा वर्ग नऊ, पण किती अंकी संख्या घ्यायची, दोन अंकी, झिरो नऊ. हा झाला आपला सत्त्याण्णवचा वर्ग. इतका सोपा आहे, है ना? ठीक. पहा त्र्याण्णवचा वर्ग शंभर मायनस सात, जे मायनस करतो त्याचा घेतो वर्ग square. मग शंभरच्या जागी किती लिहायचे, त्र्याण्णव, है ना? ठीक. म्हणजे हे झालं त्र्याण्णव मायनस सात आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. ओके, ठीक. त्र्याण्णव मधून सात गेले किती राहिले, शहाऐंशी, है ना. पहिले तीन काढा नव्वद, मग चार काढा किती आले, शहाऐंशी एकोणपन्नास. हा झाला आपला त्र्याण्णवचा square वर्ग. ओके, ठीक. बरं, शहाऐंशीचा वर्ग पाहू, शंभर मायनस किती, किती चौदा, आणि इकडे कितीचा वर्ग घेणार, चौदाचा वर्ग, म्हणजे शहाऐंशी मायनस चौदा, चौदाचा वर्ग. ओके, आता सहा मधून चार गेले दोन राहिले, नक्कीच एक, एकशे शहाण्णव, हा एक इकडे जाऊन प्लस करा कारण इकडे काम नाही, किती होते त्र्याहत्तर शहाण्णव, हा होते आपला शहाऐंशीचा वर्ग. सिंपल. एकशे सातचा वर्ग पहा, शंभर प्लस सात, सातचा वर्ग, एकशे सात अधिक सात, साती साती एकोणपन्नास, एकशे चौदा एकोणपन्नास. अशा स्वरूपाने तुम्ही काढू शकता. आता बाकीचे काढू शकता राहिलेला आहे ना. चला घ्या मग लिहून.
आता एक हजारच्या जवळील संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत आहे ना, ठीक, लक्ष देऊ मग पहा. आता हजारच्या जवळ संख्या म्हणजे जसं नऊशे सत्त्याण्णव एकदम एक हजारच्या जवळ आहे, है ना, ठीक. जसं अजून आपण मागे येऊ, नऊशे चौऱ्याण्णवचा वर्ग एक हजारच्या जवळ आहे, ठीक. तुम्ही आणखी मागे येऊ शकता, ठीक, सेम मेथड आहे, प्रॅक्टिस करा. एक हजार समजा आपण पंधराचाही वर्ग काढू शकतो. पुन्हा पुढे जाऊ आपण एक हजार समजा आपण समजा असं म्हणू अठरा एकोणीस है ना, असे काढू शकता तुम्ही, काही हरकत नाही. किंवा एक हजार एकवीसचा वर्ग काढू, बावीसचा वर्ग आहे ना, ठीक. एक हजारच्या जवळील संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत, ओके, ठीक. नऊशे सत्त्याण्णव म्हणजे एक हजार मायनस तीन, जे मायनस करतो किंवा प्लस करतो त्याचा घेतो वर्ग, सेम आहे मग, है ना, ठीक. आता परत इकडं एक हजार प्लस किती पंधरा, जे प्लस करतो किंवा मायनस करतो त्याचा घेतो वर्ग, ओके, ठीक. आता एक हजारच्या जवळ किंवा एक हजारच्या जागी शंभरची मेथड होती तर हे लिहित होतो आपण, इथेही तसंच करू आपण. एक हजारच्या जागेवर ज्याचा वर्ग करायचा आहे ते इथे लिहून घेऊ, मायनस तीन आणि तीनचा वर्ग किती होते नऊ. मग इथं आतापर्यंत आपण दोन अंकी संख्या घेत होतो, बरोबर ना. आता इथं किती घेऊ, तीन अंकी संख्या, कारण एकावर किती झिरो आहे तीन, म्हणून तीन अंकी संख्या, ओके, ठीक. मग आता नऊशे सत्त्याण्णव मधून तीन गेले नऊशे चौऱ्याण्णव, झिरो झिरो नऊ, हा झाला आपला नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग. किती सोपा आहे, है ना, ठीक. हे तर त्याच्यापेक्षा सोपं आहे, प्लस वाले तर एकदम सोपं आहे. एक हजार पंधराचा वर्ग, एक हजार पंधरा अधिक पंधरा, एक हजार तीस, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, तीनच अंकी लिहिणे है ना. एक हजार पंचवीस दोनशे, एक हजार पंधरा पंधरा तीस, एक हजार तीस दोनशे पंचवीस, दोन्ही निघते रे, है ना, इतके सोपे आहे. पहा एक हजार पंधरा प्लस पंधरा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, पंधरा आणि पंधरा एक हजार तीस, दोनशे पंचवीस, ओके. चला आता नऊशे चौऱ्याण्णवचा वर्ग है ना, काय करा एक हजार मायनस किती मग सहा, आणि इकडे सहाचा वर्ग, नऊशे चौऱ्याण्णव मायनस सहा, सहाचा वर्ग तीन अंकी संख्या, ओके. नऊशे चौऱ्याण्णव मधून सहा काढा, किती राहते नऊशे अठ्ठ्याऐंशी है ना, ठीक. आणि तिकडे किती झिरो छत्तीस झालं. इथे तसंच करा, एक हजार एकवीस प्लस किती एकवीस है ना, ठीक. आणि एकवीसचा वर्ग किती होते आता एक हजार दोन दोन चार म्हणजे बेचाळीस, चारशे एक्केचाळीस झाला वर्ग, ओके. घ्या. शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत म्हटलं आपण, म्हणजे काय की समजा आपल्याकडे संख्या असेल की सातशे पंचवीस चा वर्ग पहा शेवटी पंचवीस आहे है ना, सातशे पंचवीसचा वर्ग शेवटी पंचवीस आहे. तसंच समजा अजून आपण असं म्हणू की सहाशे पंचवीस, आठशे पंचवीस, नऊशे पंचवीस आहे ना, शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत हा टॉपिक आहे. जसे समजा आपण असं म्हणू की असं म्हणू आता की अकराशे पंचवीसचा वर्ग पहा शेवटी पंचवीस आहे. आणखी समजा असं म्हणू आपण बाराशे पंचवीसचा वर्ग आहे शेवटी पंचवीस आहे, म्हणजे शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत. आणखी एखादं पाहून घेऊ. समजा असं म्हटलं आपण दोनशे पंचवीसचा वर्ग है ना, शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत. ओके ठीक. सर आपल्याकडे शेवटी एकक स्थानी पाच असल्याची मेथड आहे ना, है ना, मग त्याही मेथड न होते ना? हो होते, आपण करू शकतो. पाचा पाचा पंचवीस. पहा शेवटी पाचची मेथड काय म्हणते, पंचेचाळीसचा वर्ग, एकक स्थानी पाच असल्यास वर्ग करण्याची पद्धत. काय करतो, पाचा पाचा पंचवीस आणि चारच्या पुढील अंक घेतो पाच, चारा पंच वीस, असं करतो आपण. बर, मग हीच मेथड जर आपण इथं लावली की पाचा पाचा पंचवीस, आता काय करावं लागल, बहात्तर गुणेला त्र्याहत्तर, समजलं? मग बहात्तर गुणेला त्र्याहत्तर करा तरी तुमचं उत्तर येऊन जाईल. बरं इथं बा पाचा पाचा पंचवीस, एकशे बारा गुणेला एकशे तेरा करा लागल, वेळ जाईल ना, एवढा मोठा गुणाकार करत बसाय ना, म्हणून शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत आपण शिकतो. ओके ठीक, लक्ष द्यायचं. पहा काय करायचं, शेवटी पंचवीस असल्यास वर्ग करण्याची पद्धत म्हणजे या पाचच्या समोर दोन नाही असं गृहीत पकडायचं. काय बोललो मी, पाचच्या पुढे पाचच्या समोर दोन नाही असं गृहीत धरायचं. ओके ठीक. मग आपण असंही म्हटलं असतं ना की दोन नाही दोन नाही असं गृहीत पकडा, मग प्रश्न पडला असता नेमकं कोणते दोन नाही. जसं आता इथं नेमके कोणते दोन नाही, लक्षात येते, प्रश्न पडला असता कोणते दोन नाही है ना. म्हणून काय लक्षात ठेवायचं, पाचच्या समोरचे दोन नाही असं गृहीत पकडायचं. ओके ठीक. त्याच्यानंतर इकडच्या पार्टमध्ये किती दिसत आहे, सात, मग तो आपण सात घेतो, गुणेला दोन नाही म्हणजे संख्या किती दिसत आहे, पंच्याहत्तर, दोन नाही म्हणजे संख्या किती, पंच्याहत्तर है ना, ठीक. आणि इकडच्या पार्टमध्ये घ्यायचं पंचवीसचा वर्ग, कारण ही पंचवीसची मेथड आहे. पहा मी काय बोललो, पाचच्या समोरचे दोन नाही म्हणजे इकडे संख्या दिसत आहे नऊ, गुणेला संख्या किती दिसत आहे पंच्याण्णव, आणि इकडे पंचवीसचा वर्ग, समजलं square.
ओके, आता सात गुणिला पंच्याहत्तर, सात पाच पस्तीसचे पाच तीन, साती साती एकोणपन्नास आणि तीन बावन्न आणि पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. हा झाला आपला सातशे पंचवीसचा वर्ग. समजलं? पहा, नऊ गुणिला पाच, नवा पाची पंचेचाळीसची पाच चार, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि चार पंच्याऐंशी आणि पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. हा झाला आपला नऊशे पंचवीसचा वर्ग. पहा मी काय बोललो, अकराशे पंचवीसचाही वर्ग करू शकतो आपण, है ना. पाचच्या समोरचे दोन नाही असं गृहीत पकडलं, इकडच्या पार्टमध्ये अकरा झाले, गुणिला संख्या एकशे पंधरा झाली आणि इकडं घ्यायचं आहे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. ओके, आता अकरा न एकशे पंधराला गुणून टाकू, अकरा पाचशे पंचावन्नची पाच, आठशे पाच येते, अकरा अकरा एकशे एकवीस आणि पाच एकशे सव्वीस आणि ते किती रे सहाशे पंचवीस. समजलं? परत पहा, पाचच्या समोरचे दोन नाही असं गृहीत पकडलं, इकडं बारा दिसत आहे, गुणिला किती करायचं एकशे पंचवीस, सहाशे पंचवीस. ओके, ठीक. आता बारा न गुणून टाकू, बारा पंचे साठशे झिरो सहा, बारा बारा एकशे चौवेचाळीस, एकशे पन्नास आणि हे सहाशे पंचवीस. हा झाला आपला बाराशे पंचवीसचा वर्ग. अशा पद्धतीने वर्ग करू शकतो. घ्या मग हे दोन अंकी संख्या लागेल. आता दोन अंकी संख्येची सुरुवात कुठून? दहा पासून नव्याण्णव पर्यंत, है ना. मग आता दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वर्ग करण्याची पद्धत आपण अभ्यासत आहोत. ठीक, पहा, जसं समजा तुम्हाला म्हटलं की सतराचा वर्ग, आता एखाद्याला सतराचा वर्ग पाठच नसेल, है ना, नसेल पाठ, तर आपण या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आता मी सांगत आहोत या पद्धतीनं आपण कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकतो. ओके, ठीक. पहा, इकडच्या पार्टमध्ये याला म्हणायचं ए आणि याला म्हणायचं बी. ओके, ठीक. इकडनं आपण कधीही गणिताची सुरुवात आपण एकक स्थानापासून करतो, बरोबर, एकक स्थानापासून. म्हणून याला म्हटलं आपण ए आणि याला म्हटलं आपण बी. आणि आपल्याकडे फॉर्म्युला आहे तो कोणता, तर ए square प्लस दोन A B plus B square. हा फॉर्म्युला आपल्याकडे, ए square प्लस दोन A B plus B square. Okay, ठीक. मग याला म्हटलं ए, याला म्हटलं बी. मग आता पहिले ए चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग, सातचा वर्ग किती होते एकोणपन्नास, है ना. सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नासचे किती घेऊ नऊ, हातचे किती येते चार. आता करायचं आहे मला दोन ए बी, म्हणजे ए आणि बी म्हणजे सात एक सात आणि सात दोन चौदा आणि हे चार होते हातचे.
चौदा चार अठरा, अठराशे किती रे आठ, परत आठचा किती एक. ओके, इथपर्यंत. आता बी वर्ग म्हणजे एकचा वर्ग किती एक आणि हा आठचा एक, एकने दोन, म्हणून आपल्या सतराचा वर्ग किती टू एट नाईन. समजलं? म्हणजे कोणत्याही दोन अंकी संख्येचा तुम्ही वर्ग काढू शकता. पहा जसं समजा त्रेपन्नचा वर्ग, द्या लक्ष पहा, जास्त कशाला तेवीसचा घेऊ, पहा तेवीसचा वर्ग है ना, याला म्हणायचं ए, याला म्हणायचं बी. मग ए वर्ग तीनचा वर्ग नऊ, दोन बी तीन दोन सहा, साइन दोन बारा, बाराशे दोन, आठचा एक. आता बी चा वर्ग दोनचा वर्ग किती चार, चार आणि एक पाच, पाचशे एकोणतीस. समजलं? नक्की काम पडते. मग सर आपण समजा आता काढू सत्तेचाळीसचा वर्ग, द्या मी काय म्हणत पहा है ना, सत्तेचाळीसचा वर्ग काय कराल, ए वर्ग म्हणजे सातचा वर्ग किती एकोणपन्नास, हातच्याले चार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिला दोन छप्पन किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस गुणिला दोन म्हणजे दोनदा मिळून आहे ना. ठीक, आठ आणि आठ सोळा आणि चार वीस, परत दोन किती झाले साठ, पुन्हा किती झिरो, हातचे किती सहा. आता बी वर्ग म्हणजे चार चौक सोळा, सोळा आणि सहा बावीस, बावीस झिरो नऊ. मग सर आपण पन्नासची मेथड कशासाठी शिकलो? जर सत्तेचाळीसचा वर्ग या मेथडनं होत होता पन्नासची कशासाठी शिकलो? पण पाच सत्तेचाळीसचा वर्ग काढताना किती वेळ लागला? पण तेच सत्तेचाळीसचा वर्ग पन्नासच्या मेथडनं पन्नास मायनस तीन, पंचवीस मायनस तीन, बावीस झिरो नऊ. समजलं? म्हणजे जसं गणित तसं लॉजिक लावता आलं पाहिजे. पण तेच तेवीसचा वर्ग पन्नासच्या मेथडनं होत नाही ना, वेळ लागते ना. तेच तुम्हाला जर मी म्हटलं की अडतीसचा किंवा चौतीसचा वर्ग जर आला तुम्हाला काढासाठी पन्नास न वेळ लागेल, पण या या फॉर्म या मेथडनं पटकन काढा. जसं चार चौक सोळाशे सहा, हातचा एक, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस आणि पंचवीस, पंचवीसचे पाच, आठचे किती दोन, तीन त्रिक नऊ, नऊ आणि दोन अकराशे छप्पन. समजलं? कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत समजलं काय म्हणता? किती कठीण असू द्या. पहा चौऱ्याहत्तरचा वर्ग है ना, काय होते पहिले चार चौक सोळा, सोळाशे सहा, हातचा एक, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, छप्पन आणि एक सत्तावन्न, हातचे किती पाच, साती साती एकोणपन्नास आणि पाच किती येते पाच हजार चारशे शहात्तर है ना. ठीक, असं करू शकता, हे लक्षात ठेवा फक्त है ना. ठीक, घ्या मग तुमच्या मनानं एक संख्या घ्या, लिहून पहा बरं.